कुविख्यातगुंड वाळूतस्कर भैय्या रोकडे याची येरवडा कारागृहात रवानगी. एमपीडीए कायद्याअंतर्गत पंढरपूर तालुका पोलिसांनी केलं स्थानबद्ध. मंगळवेढा तालुक्यातील मुडवी येथील कुविख्यात वाळू तस्कर आणि गुंड भैया उर्फ आकाश रोकडे यास पंढरपूर तालुका पोलिसांनी गुरुवारी रात्रीच्या सुमारास अचानक स्थानबद्ध केलं. त्याच्यावर गंभीर गुन्हे असल्यानं जिल्हाधिकारी सोलापूर यांनी एमपीडीए कायद्याअंतर्गत कारवाई केली. गुरुवारी पंढरपूर तालुका पोलिसांच्या पथकानं त्याला स्थानबद्ध केलं आणि त्याची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आली. भैया उर्फ आकाश रोकडे, वय 26, हा पंढरपूर आणि मंगळवेढा तालुक्यात वाळू तस्करी करत होता. चोरी आणि दहशत पसरवणं अशा प्रकारचे गंभीर सहा गुन्हे त्याच्यावर होते. हा कुठल्याही प्रकारचा वैध व्यवसाय करत नव्हता. पंढरपूर तालुका हद्दीतील ओझेवाडी, पंढरपूर आणि मंगळवेढा शहर आणि आसपासच्या परिसरात भीमा नदी आणि मान नदी पात्रातून वाळी चोरी करून त्याची विक्री तो करत होता. यातून मिळणाऱ्या पैशाच्या जोरावर परिसरातील सर्वसामान्य जनतेत भीतीचं वातावरण निर्माण होतं. त्याच्या कृत्यामुळे पंढरपूर तालुका व मंगळवेढा शहराच्या आसपासच्या परिसरातील लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात दमदाटी करणं, भीतीचं वातावरण तयार करणं, यामुळे सर्वसामान्य लोकांना त्याचं वागणं त्रासदायक झालं होतं. पंढरपूर शहर आणि आसपासच्या परिसरात दहशतीचं कृत्य करून त्याने सार्वजनिक सुव्यवस्थेस बाधक असा वाळू तस्कर म्हणून स्वतःला सिद्ध केलं होतं. त्याच्या विरोधात पंढरपूर तालुका पोलीस ठाणे, मंगळवेढा पोलीस ठाणे इथं वाळू तस्करीचे 5 आणि सरकारी कामात अडथळा आणणे असे 6 गंभीर गुन्हे दाखल होते. भैया रोकडे त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे त्याच्यावर एमपीडीए कायद्यानुसार कारवाई करण्याचा प्रस्ताव पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांनी सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवलेला होता. जिल्हाधिकाऱ्यांनी एमपीडीए कायद्यातील तरतुदीनुसार भैया रोकडे याच्या विरुद्ध स्थानबद्धतेचा आदेश केला आहे. आरोपीस ताब्यात घेऊन त्या कायद्याअंतर्गत कारवाई करून त्यास अखेर पंढरपूर तालुका पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याची रवानगी येरवडा कारागृहात केली. सदरची कारवाई जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या आदेशान्वये पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, पोसई भारत भोसले, विक्रम वडणे, दत्तात्रय तोंडले, सहाय्यक फौजदार विजयकुमार गायकवाड, पोलीस हेड कॉन्स्टेबल अनिश शेख, स्थानिक गुन्हे शाखा police head constable Mangesh Rokade, Deepak Bhosale, police constable Sagar Gawali, Sanjay Gutal, Hasen Nadab Ghadge, Vijaykumar Auti, cyber सेलचे पोलीस हवालदार रतन जाधव, वसंत कांबळे यांनी केली आहे.